तिवसा नगर पंचायतीच्या कचरा डेपोला भीषण आग, 400 टन कचरा जळून खाक आणि तब्बल 4 अग्निशमक गाड्यांचे शर्थीचे प्रयत्न. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
तिवसा शहरातील सारशी मार्गालगत असलेल्या कचरा डेपोला दुपारी सुमारास भीषण आग लागली. ही आग इतकी भयंकर होती की काही क्षणातच कचऱ्याचा मोठा ढीग जळून खाक झाला. ही घटना दुपारी साधारणतः 1च्या सुमारास घडली असून जवळपास 400 टन कचरा या आगीत खाक झाल्याची माहिती समोर आली आहे. आग लागल्यानंतर तिवसा नगर पंचायतीच्या अग्निशमक दलाने तात्काळ प्रयत्न सुरू केलेत. मात्र आगीने रौद्ररूप धारण केल्याने धामणगाव रेल्वे, मोर्शी आणि आष्टी येथूनही अग्निशमक गाड्या मागवण्यात आल्यात. या चारही गाड्यांनी 3 तास शर्थीचे प्रयत्न करत आगीवर नियंत्रण मिळवलंय. आगीचे धूर दूरपर्यंत दिसत होते. आग इतकी मोठी होती की आसपासच्या परिसरात देखील धोक्याची स्थिती निर्माण झाली होती. मात्र वेळीच उपाययोजना केल्यामुळे अनर्थ टळला. या संपूर्ण घटनेमुळे नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांची एकच तारांबळ उडाली होती. अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी सतत उपस्थित राहून मदत कार्यात सहभागी झालेत. या दरम्यान ही आग नेमकी कशामुळे लागली याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत माहिती उपलब्ध झालेली नाही. मात्र या संदर्भात चौकशी सुरू करण्यात आली आहे.
तिवसा कचरा डेपोतील आगीची ही घटना अनेक प्रश्न निर्माण करते. अशा घटनांमुळे पर्यावरणाला आणि आरोग्याला धोका निर्माण होतो. भविष्यात अशा दुर्घटना टाळण्यासाठी दक्षता घेणं आता अत्यावश्यक बनलं आहे.